आणि हे जे तीन तिघाड्याचं सरकार आहे, या तीन तिघाड्या सरकारनं राज्य सरकारचं, राज्य शासनाचं पूर्ण काम बिघाडा करून टाकलंय. गंमत बघा या तीन तिघाडा सरकारचं. एक अर्धे उपमुख्यमंत्री म्हणतात, म्हणजे पत्रकारांच्या ह्याच्यात बातमी वाचली की दोन शहरांमध्ये महाराष्ट्राच्या एका अर्ध्या उपमुख्यमंत्र्यांच्या जीवाला धोका आहे असं विधान माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केलं. आणि गमतीचा भाग आहे की त्याच्यातले निम्मे उपमुख्यमंत्री हे राज्याचे गृहमंत्री आहेत. म्हणजे एक उपमुख्यमंत्री म्हणत असतील तर जीवाला धोका आहे, तर नेमके दुसरे उपमुख्यमंत्री काय करतायत हा प्रश्न खरं तर पडलाय. म्हणजे मला पूर्ण खात्री आहे, माझ्या पोलीस बांधवांनी चेहऱ्यावर कितीही हसू आणायचं नाही असं ठरवलं तरी तुमच्या मनामध्ये बरोबर लड्डू फुटतायत. कारण माझ्या कुठल्याही पोलीस बांधवाला हे पटणार नाही की जर कुठला सत्तेतला आमदार म्हणत असेल का तुमची बदली या ठिकाणी करा, तर माझ्या प्रत्येक पोलीस बांधवाच्या मनातली ही भावना आहे, अरे भावड्या, एक वेळ आमच्या इतकं फक्त बंदोबस्ताला उभं राहून दाखव आणि नंतर मग आमच्या बदलीची भाषा तू कर. ही माझ्या पोलीस बांधवांची भावना आहे. पण ही गुरमी आली, ही मस्ती आली आहे आणि ही गुरमी आणि ही मस्ती ही उतरवल्याशिवाय महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.